गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आषाढी यात्रेचा मुख्य सोहळा दिनांक 6 जुलै रोजी संपन्न होतोय. त्यानिमित्तानं श्रींच्या दर्शन रांगेत भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. यंदा मंदिर समितीच्या वतीनं दर्शन रांगेचे सूक्ष्म नियोजन करून अत्याधुनिक पद्धतीची दर्शन रांग तयार केली असल्यानं दर्शन रांगेतील भाविकांचा प्रवास सुखकर होऊन जलद व सुलभ दर्शन होत असल्याचं कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी सांगितलंय. साऊंड सिस्टीम, लाईव्ह दर्शनासाठी LED van व LED TV, हरवलेले सापडले केंद्र, फॅब्रिकेटेड शौचालय व साफसफाईसाठी जेटिंग, सक्शन मशीन, उपजिल्हा रुग्णालय व तालुका वैद्यकीय अधिकारी यांच्यामार्फत ICU, प्रथमोपचार केंद्र, स्वच्छता व्यवस्था कामे, पुरेसा कर्मचारी, अन्नदानेश्वर महाराज व जळगाव सेवा समितीमार्फत 24 तास अन्नदान, मंदिर समितीमार्फत मिनरल वॉटर, चहा, तांदळाची व साबुदाणा खिचडी, सार्वजनिक सूचना प्रसारण प्रणाली, विश्रांती कक्ष बसवण्याची सुविधा, आपत्कालीन व्यवस्थेसाठी आपत्कालीन मार्ग, अग्निशमन व्यवस्था, आपत्कालीन प्रतिसाद केंद्र, अत्याधुनिक पद्धतीची विद्युत व्यवस्था, फॅन कूलर व्यवस्था, मार्गावरील अडथळा दूर करण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपाची उड्डाणपुले उभारण्यात आली आहेत. सलग शेड असल्यानं भाविकांचे पावसापासून संरक्षण होत आहे. तसेच आपत्कालीन दृष्टीनं शेडच्या मागील व पुढील बाजूस पुरेसा जागा देखील उपलब्ध ठेवण्यात आली आहे. तसेच या भागातील पावसाचे पाणी वाहून जाण्यासाठी अंडरग्राऊंड स्टॉर्म वॉटर पाईपलाईन केली असल्यामुळं पावसाचं पाणी इतरत्र वाहत नाही. संपूर्ण बॅरिगेटिंग व पत्रा शेडचे तांत्रिकदृष्ट्या योग्य असल्याचं सार्वजनिक बांधकाम विभाग पंढरपूर यांच्याकडून प्रमाणपत्र घेण्यात आलंय. याशिवाय 24 तास दर्शनाची वेळ, भाविकांच्या हस्ते होणाऱ्या पूजा बंद ठेवणे, घुसखोरी रोखणे, VIP व्यक्तींच्या दर्शनावर निर्बंध, मॅन काउंटिंग मशीन, अनुभवी कमांडोज नियुक्ती व इतर अनुषंगिक उपाययोजना करण्यात आल्यानं व दर्शन रांगेचे सूक्ष्म नियोजन करून दर्शन रांग जलद व द्रुतगतीनं चालून भाविकांचा दर्शन रांगेतील प्रवास सुखकर होऊन कमीत कमी वेळेत भाविकांना श्रींचं दर्शन घडत असल्याचं व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी यावेळी सांगितलं आहे.